पण लाडक्या बहिणींना 1500 रुपये आपण देत होतो. कोल्हापूरच्या सभेमध्ये ते आता 1500वरून आपण 2100 रुपये आपण ते करून दिलेत, वाढवलेले आहे. खरं म्हणजे मी म्हणालो होतो, जेव्हा ताकद वाढवाल, शक्ती सरकारची वाढवाल, आशीर्वाद द्याल, तेव्हा हे पैसे वाढत जातील. कारण हे पैसे तुमचे आहेत, हे सर्वसामान्यांचे आहेत. आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना ओवाळणी जेव्हा देत होतो, भाऊबीज जेव्हा देत होतो, तेव्हा हेच विरोधक म्हणत होते का भीक देताय, का लाच देताय, का विकत घेताय. आणि आता या लाडक्या बहिणींच्या मुलांच्या तोंडचा घास पळवण्यासाठी, हिरावून घेण्यासाठी हेच विरोधक कोर्टात गेले. याच विरोधकांनी या योजनेला बदनाम केलं. कोर्टामध्ये जाऊन तुमचं नागपूरला कोणतरी गेलंय, मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेला, त्यांना एक लापा चांगला कोर्टाने दिला चपराक आणि पळवलं. आणि इथं वडपट्टीवार का कोणतरी गेला, वडपल्लीवार इथं नागपूरला गेलाय. म्हणजे एकीकडे विरोध करायचा आणि दुसरीकडे आपल्या वचननाम्यातून ज्या योजना आहेत त्या ढापायच्या आणि म्हणायचं आम्ही आता 3000 रुपये देतो. पण आम्ही तर ऑलरेडी द्यायला सुरुवात केली. 5 हप्ते माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये देणार आहे आपलं सरकार, पहिलं सरकार आहे. खरं म्हणजे आपण जे बोलतो ते करून दाखवतो. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार नाही म्हणून सगळे लोक सांगत होते हे फक्त चुनावी जुमला आहे. परंतु जसे खात्यात पैसे सुरू झाले तसे विरोधक म्हणू लागले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे देणारं सरकार आहे, हे दोन्ही हाताने देणार आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींचे नोव्हेंबर मधले पैसे आचारसंहितेमध्ये अडकू नये म्हणून तुमच्या या भावांनी ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. नाही तर विरोधकांचा काळं मांजर आडवं घातला असतं त्यांनी. आता मी तुम्हाला सांगतो, जसे 20 नोव्हेंबरला मतदान होईल, तात्काळ आचारसंहिता संपताच डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील आणि माझ्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळतील. खरं म्हणजे सर्वसामान्यांचं सरकार आहे. माझे लाडके भाऊ इकडे आहेत. युवा प्रशिक्षण योजना आपण केली, 12वी डिप्लोमा डिग्री 6,000, 8,000, 10,000 आपण सुरू केले. आता ते दिल्लीचे लोक आले, इथले महाराष्ट्रातले उबाठाचे लोक म्हणतात आम्ही 4,000 देतो. अरे आम्ही तर ऑलरेडी द्यायचं काम चालू केलंय. आणि त्या जवळपास 10 लाख युवकांना प्रशिक्षण भत्ता देणार आहे. देशातलं पहिलं राज्य आहे, 10 लाख युवकांना. त्याचबरोबर कोल्हापूरला आपण एक 10 कलमी एक कार्यक्रम जाहीर केला. तो तो फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आपण शेतकऱ्यांचा कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. खरं म्हणजे आपण देतो ते, आपण जे बोलतो ते देतो. काँग्रेस, महाविकास आघाडी इतर राज्यामध्ये बघितलं, जे कर्नाटकमध्ये, राजस्थानमध्ये, हिमाचलमध्ये म्हणाले योजना जाहीर केल्या, मतं घेतली, निवडून आले, म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक आहे. ही प्रिंटिंग मिस्टेकवाला आपलं सरकार नाही, आपलं देणार आहे. ते फेक नरेटिव्हवाले आहेत. आपण सगळे पॉझिटिव्ह काम करणारे लोक आहोत. आणि मग हाच तर फरक आहे. आणि म्हणून त्यांना एकच मी सांगू इच्छितो, तुमच्याकडे धानाला बोनस पहिला किती होता? 15,000 ना, आपण 20,000 केला. आता 20,000 केला, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नरेंद्र 25,000 रुपये आपण केल्याशिवाय राहणार.
खरं म्हणजे ह्या सगळ्या योजना सर्वसामान्यांसाठी आहेत. सर्वसामान्यांना न्याय देणारं हे सरकार आहे. आणि म्हणूनच आपण ST मध्ये 50% सवलत दिली, जय वयोश्री योजना सुरू केली, DBTच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना पैसा देण्याची योजना केली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. आज आपण अनेक योजना सुरू केल्या. लेक लाडकी लखपती योजना केली. आज त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA, कुणाला फायनान्स काय जे करायचं आहे त्यासाठी पहिले 50% सरकार भरत होतं, 50% पालक भरत होते. यावेळेस आपण 100% फी माफ करण्याचा निर्णय घेतलाय. मुलींना देखील उच्च शिक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणून असं सरकार निर्णय घेणारं सरकार आहे. आज आपण बघतोय पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि त्याचबरोबर जे सोयाबीन कापूसमध्ये जे काय कधी भाव पडतात त्याला आपण भावांतर योजना सुरू केली आहे. 20% जर दर खाली पडले तर 20% तो गॅप भरून देण्याचा देखील आपण आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे. शेवटी हे शेतकऱ्याचं सरकार आहे, बळीराजाचं सरकार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वीज बिल माफाबरोबर सर्वसामान्य माणसाचं जे बिल येतं विजेचं त्यामध्ये देखील नरेंद्र आपण 30% सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आपल्या राज्यामध्ये कुणी उपाशी झोपता कामा नये, सर्व भुकेलेला अन्न, वस्त्र, निवारा देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला आहे. कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही केलेलं काम आम्ही रिपोर्ट कार्डच्या माध्यमातून लोकांसमोर नेतोय. मग 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीने केलेलं काम तुम्ही सांगा आणि आम्ही 2-2.25 वर्षात केलेलं काम आम्ही सांगतो. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. खरं म्हणजे आज आपण पाहतोय की 2.5 वर्षात सगळ्या कामांना ब्रेक लावला, स्पीड ब्रेकर टाकला, पण आपलं सरकार आल्यानंतर आपण ते सगळे स्पीड ब्रेकर काढून टाकले आणि कामाला चालना दिली. आज नरेंद्रच्या इकडे मी आलो होतो, ते जलपर्यटनाचं काम सुरू झालं का? जलपर्यटनाचं काम जे आहे त्याला आपण 200 कोटी मंजूर केले होते, गोसीखुर्द जलपर्यटन. आणि त्याच्यानंतर आणखी आपण काय केलं तिकडे तलावाचे आहे, त्याचबरोबर 650 कोटीचा निधी पर्यटनात भंडाऱ्याला जागतिक दर्जा देण्यासाठी देखील आपण कुठेही पैसा कमी पडणार नाही हा शब्द देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि सिवरेज आणि रस्त्यासाठी देखील जे पैसे लागतील ते सरकारच्या माध्यमातून आपल्याला दिले जातील. कारण शेवटी आमदार ज्या विभागाचा प्रतिनिधित्व करत असतो त्या भागातल्या जनतेचे प्रश्न काय हे जाणून घेऊन सोडवण्याचं काम नरेंद्र भोंडेकर गेले अनेक वर्ष करतात. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने हे जलपर्यटन बघण्यासाठी हे जागतिक नकाशावर हा तुमचा भंडारा मतदारसंघ गेला पाहिजे, गेला पाहिजे ना. लोक परदेशी पर्यटक आले पाहिजे ना, इथं रोजगार मिळाला पाहिजे ना. आणि मग त्यासाठी नरेंद्रनी माझ्याकडे काय काय मागणी केली आहे? कुठे आहे तुझं MIDC?
DPRचं काम बाकी आहे. विदर्भाच्या काशीचा DPR बाकी आहे. आपली सगळी देवस्थानं, तीर्थक्षेत्र आपण मोठी करतोय आणि त्याच्यामध्ये पहिलंच तुमचं इथली विदर्भाची काशी ही आपण त्यासाठी लागणारा जे काही खर्च आहे आणि DPR आहे त्याचं काम आपण युद्ध पातळीवर करू आणि या ठिकाणी जे जे काय करायचं आहे ते आपल्याला नक्की करता येईल. त्याचबरोबर MIDCचा विषय घेतला. MIDC आहे ना आपल्याकडे, MIDC वाढवायची आहे. 10,000चा रोजगार मिळाला पाहिजे अशा प्रकारची योजना आपल्याला MIDC मध्ये आणायची आहे. खरं म्हणजे मी आपल्याला सांगतो की गेल्या 2 वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये अनेक कंपन्या आल्या, 5 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली आहे. विरोधक म्हणतात हे पळालं ते पळालं, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, लहान बाळासारखं आपलं रोजचं रडगाणं चालू असतं. परंतु आपल्याला मी सांगतो, आपण निर्णय घेणार सरकार आहे, गरीब असणार सरकार नाही. मोठा उद्योग आपल्याला नरेंद्र भोंडेकर यांच्यासाठी नक्की हा मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शब्द देतो की मोठा उद्योग या ठिकाणी आणण्यासाठी आपण प्रयत्न करू. कारण महाराष्ट्र हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालं आहे. आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करण्याचं काम आपल्या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करताय, याचा अभिमान आपल्याला आहे. आणि काही लोक आपल्या देशाची बदनामी विदेशामध्ये करतायत, प्रधानमंत्र्यांची बदनामी विदेशात करतायत. आज आपण पाहतोय खऱ्या अर्थाने आज पूर्वी कोण प्रधानमंत्री कुठं गेला, कधी गेला, कधी कोणी बघत नव्हतं, कधी माहीतही पडत नव्हतं. परंतु आता प्रधानमंत्री विदेशात गेल्यानंतर मोठमोठ्या देशाचे प्रमुख त्या ठिकाणी त्यांच्याशी कसं वागतायत, कसं बोलतायत, यावरून आपल्या देशाची किती पत वाढली आहे, ही पत आपल्याला वाढलेली दिसते. याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे, याचा आपल्याला सगळ्यांना आनंद असला पाहिजे. परंतु विरोधक नेहमी, जे आज विरोधक नेहमी टीका करतायत की आपल्या खऱ्या अर्थाने देशाची बदनामी करण्याचं पाप ते करतायत, म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं त्यांना लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. नरेंद्र, तुझ्या ज्या ज्या काही या ठिकाणी तुझे जे विषय आहेत, ज्या मागण्या आहेत, या सर्व मागण्यांचा विचार या ठिकाणी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर महान त्यागी बाबा जुमदेव यांच्या जयंती दिनी 3 एप्रिल रोजी विदर्भातील 5 जिल्ह्यात सार्वजनिक सुट्टीची मागणी आपण केलेली आहे, ही देखील मान्य केली जाईल. कारण शेवटी हे सरकार सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं, आणि आम्ही बोलतो ते करून दाखवतो, जे बोलतो ते पूर्ण करतो. आणि ज्या माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही शब्द दिला, लाडक्या भावांना आम्ही शब्द दिला, तो शब्द आम्ही पूर्ण केला, शब्द आम्ही पूर्ण केला. आणि म्हणून आज 5 हप्ते आपल्या खात्यामध्ये गेलेत. विरोधक महाविकास आघाडीचे सरकार हप्ते घेणार होतं, जेलमध्ये जाणार होतं, पण आपलं सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार आहे. 5 हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये भरले. कुठली आहे घरकुल योजना? ओके ओके, घरकुल योजना आपल्याला वाढवायची आहे.
ओबीसीची घरकुल योजना आपण मंजूर केली. मोदी आवास योजना ही देखील तुमची मागणी देखील आम्ही मान्य करू. आणि नक्की आपल्याला मी सांगतो की खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाला रोटी कपडा मकान देण्याचं काम आपण करतोय. नरेंद्र मोदीजींनी 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम केलंय, मोफत राशन मिळतंय, 5 वर्ष आणखी वाढवलेत आणि त्याचबरोबर प्रत्येकाला घर पंतप्रधान आवास योजनेमधून देण्याचं काम ते करतायत. आपल्या राज्यात देखील कोणी भुक्याला उपाशी झोपणार नाही यासाठी देखील आपण तजवीज करतोय. म्हणून हे मी जास्त बोलत नाही, मला आणखी दुसऱ्या सभेला रामटेकला कुठे आहे ते देवळा पारला जायचं आहे, अंतर खूप आहे, पण तुम्हाला मी एवढंच सांगतो, हे देणारं सरकार आहे, हे शब्द पाळणारं सरकार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगतो, ज्यांनी विरोध केला, ज्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातला, त्यांना जोडा दाखवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांना जाब विचारायचा आहे. मतदान मागण्यासाठी आल्यानंतर तुम्ही का आमच्या योजनेला विरोध केला, का आमच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास हिरावायला आला, का आमच्या योजनेमध्ये तुम्ही विरोध केला, हे तुम्हाला विचारायचं आहे. माझ्या लाडक्या भावांना देखील मी सांगू इच्छितो की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना करणारं देशातलं पहिलं राज्य आहे, याचा मला अभिमान आहे. बेकारी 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 सगळे विरोधक म्हणत होते, पण आता या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण देणार, प्रशिक्षण भत्ता मिळणार आणि त्याचबरोबर नोकरी मिळणार, हे आपल्या सरकारचं काम आहे. ज्येष्ठांना आपण वयोश्री योजना केली, मगाशी मी सांगितलं तीर्थदर्शन योजना केली. एका कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला सरकारच्या माध्यमातून काही ना काही लाभ मिळाला पाहिजे, ही भूमिका आपल्या सरकारने घेतली. आणि म्हणून मी म्हणतो हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे. कारण मी देखील एक शेतकरी कुटुंबातून मुख्यमंत्री झालोय, परंतु सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळणारे त्यांना 1,500ची काय किंमत कळणार? आणि म्हणून त्यांनी विरोध केला. आता विरोध केल्यानंतर जशा बहिणींना पैसे मिळाले तसे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता आपल्याच योजना ढापायला लागले, आपल्याच योजना महालक्ष्मी योजना का काही योजना करणार, 3,000 रुपये देणार अशी पुडी सोडून दिली आहे. पण आम्ही बोललो ते करून दाखवलंय.